पालकमंत्र्यांच्या संदर्भातला सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. मुख्यमंत्र्यांनी कुणाला पालकमंत्री द्यावं, कुणाचं पालकमंत्री स्टे करावं हा त्यांचा अधिकार आहे. आज ते डावोसला गेलेले आहेत. डावोसवरून आल्यानंतर ते त्याबद्दलचा निर्णय घेतील. तोपर्यंत त्या ज्यांना जाहीर केलेलं होतं तेच तिथं झेंडावंदन करणार आहेत. तशा प्रकारच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. अरे दोन ठिकाणी दिली, त्या दोन ठिकाणी त्यांनी सांगितलं की ज्यांची नावं होती त्यांच्याकडनं झेंडावंदन करा, मी आल्यानंतर त्या संदर्भातली चर्चा करतो.
रायगड रायगड आणि नाशिकचं
हा सर्वस्वी कुठलं खातं द्यायचं, कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं, कुठलं त्या ठिकाणी कुणाला मंत्रीमध्ये मंत्रिमंडळात घ्यायचं, हा सर्वस्वी अधिकार तोही पत्रकार मित्रांना माहिती आहे की हा मुख्यमंत्र्यांचा असतो. एकनाथराव मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते करायचे, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री तर आता ते करतात. याला काही अर्थ नाही, याला हे तथ्यहीन बातम्या आहेत. उगीच कारण नसताना अशा प्रकारच्या बातम्या पसरून देणं बरोबर नाही. आता मधी पण मी त्या दिवशी बारामतीमध्ये होतो, तर त्यामध्ये काहीतरी सैफच्या घरावर हल्ला झाला होता. एवढ्या बातम्या, मुंबईची कायदा सुव्यवस्था ढासळली, अमकं नाही तमकं नाही, फला नाही नाही. नंतर पकडल्यानंतर कळलं की तो बांगलादेशमधनं आपल्या कलकत्त्याला आला होता, कलकत्त्यावरून मुंबईला आला होता, मुंबईला हाऊसकीपिंगचं काम काही दिवस केलं. त्याच्या काल प काल का परवा पोलिसांनी प्रेस घेऊन ते सगळं सांगितलं. आणि तो सराईत गुन्हेगार पण नव्हता, तो अचानक त्या बिल्डिंगमध्ये शिरला. वास्तविक बिल्डिंगनी तिथला बंदोबस्त, तिथं सी सी टी व्ही कॅमेरे, तिथलं ज्या त्या इमारतीमध्ये अंतर्गत बंदोबस्त, वॉचमॅन ठेवणं वगैरे, तर ह्या त्या सोसायट्यांचा अधिकार आहे. आणि बाहेर कुठं काय होईल तिथं आमची पोलीस यंत्रणा काम करते. पण अजित पवारला किती वर्ष ओळखता? खूप वर्ष.
खूप वर्ष जसं कळतोय तसं.
अजित प ajit pawar तसा वागून कुठं म्हणजे कसा वागतो, लोकांचं काय म्हणणं आहे आता तिथं मी गेल्यावर कळेल ना लोकांना.
नाही, माझा प्रश्न आहे, लोकांचं असं म्हणणं आहे.
मी आता तिथं कार्यक्रमात होतो तेव्हा टी व्हीला ती बातमी बघत होतो. मी त्याच्या संदर्भात आत्ता मुंबईलाच चाललो. मुंबईला गेल्यानंतर होम सचिवांशी आणि बाकीच्या सहकाऱ्यांशी बोलेल किंवा काय नक्की झालं, कारण न्यायव्यवस्था ही न्यायव्यवस्था आहे. त्यांनी चौकशी केली, त्यांनी काय केलं तर त्याच्याबद्दल त्यांना जे काही अंतिम चित्र दिसतं ते त्यां ते त्यांचं स्पष्ट करतील. मला त्याबद्दल टी व्हीचंच चॅनलवर पाहिलेलं आहे, मी बाकीची माहिती घेऊन त्याबद्दलचं स्पष्ट मत देऊ. जे कुणी असतील आपल्या देशात आपल्या भारतीयांना राहण्याचा अधिकार आहे, बाहेरच्यांना इथं राहण्याचा अधिकार नाही. त्याला आपल्या संविधानामध्ये, कायद्यामध्ये, नियमामध्ये स्पष्टता दिलेली आहे. त्या पद्धतीनं सगळ्यांनी वागलं पाहिजे आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळली पाहिजे.